Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर कार्यालय येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन व मानवंदना देण्यात आले. त्यावेळी जांबमुनी मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा अण्णा जंगम यांच्या हस्ते मानवंदना देण्यात आले. त्यावेळी उपस्थित बाबू विटे, वाबळेश म्हेत्रे सर, यल्लप्पा बुगले, मारुती जंगम, कुमार चन्ना, आनंद पल्लोलू, भीम आसादे, सवरप्पा गायकवाड, दत्तात्रय कुमार, मल्लेश पिलगेरी, भास्कर फुले, शिवानंद आसादे, गोविंद सज्जन, हरीश जंगम, जयपाल सायबोलू, अंजन म्हेत्रे, परशुराम बुगले, अंजन मिसालोलू, हनुमंतू नरव्वा आदी समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते व त्यावेळी कुमार चन्ना यांनी मनोगत व्यक्त केले.
जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लष्कर विभागाचे अध्यक्ष करेप्पा जंगम यांच्या शुभहस्ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण अर्पण केलं. त्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकर या देशामधला एक महान क्रांतितज्ञ होता, अर्थतज्ञ, राजकीय तज्ञ, मोठा वकील. काय या घटनेतून बाबासाहेबांनी आपल्या गुलामीतून आपल्या संपूर्ण बहुजन समाजाला मुक्त करण्यामध्ये बाबासाहेब आहे म्हणून आपण आज हे कपडे घालून या ठिकाणी आपण आहोत. जरी बाबासाहेब नसते, आपण पूर्वजन्म त्या त्या जन्मस्थितीमध्ये राहिलो असतो. म्हणून बाबासाहेब हे आपलं महामानव आहे, बाबासाहेब आपलं देव आहे, बाबासाहेब म्हणजे आपला क्रांती, बाबासाहेब म्हणजे आपलं जीवन. म्हणून बाबासाहेब आंबेडकरला मोची समाजाच्या वतीने संपूर्ण जीवन आपल्या समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन करून बाबासाहेबांना समर्पित करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याबद्दल समाजाच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन. जय भीम, जय बाबासाहेब, जय भीम, जय बाबासाहेब.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.